तर आपण बघू शकता इथे छोट्याशा जागेमध्ये कसा बिझनेस होऊ शकतो आणि कसं काय काय सेटअप केलेलं आहे, तर बघूया आपण आता लगेच. तर या सेक्शनमध्ये पूर्ण एडिटिंग आणि प्रिंटिंगचं काम होतं.
नाही रे, आहे रे, हुडकायला पाहिजे, उभं राहिलो तरी.
ह्या मशीन मशीनचं नाव काय रे?
इप्सॉन कंपनीची ही प्रिंटिंग मशीन आहे.
काय?
सॉरी सॉरी सबलिमेशन
त्याच्यामध्ये जे आपण आपल्या कॉम्प्युटरवरून ऑर्डर देतोय प्रिंटिंगसाठी, तर या मशीनमधून हा पेपर प्रिंट होऊन येतोय असा.
कूलिंग झाला असेल व्यवस्थित. काय त्याला बिझी लागला, नंतर लावतो की.
इथे हा पूर्ण इंक सेक्शन आहे.
काय इथं ते कोण बघणार की प्रिंट चुकले पेपरचा.
कसं काय?
तो प्रॉब्लेम आहे.
आणि कागद कुठून येतोय रे?
तर मोस्टली हा प्रिंटिंगचा कागद आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये
मागाय रोड.
अरे नाही, पण तू आणतोस कुठून?
भेटत नाही, तर
इथनच
नाही नाही मुंबई.
आपल्याला तो दिल्लीमधून ऑर्डर करायला लागतो.
मागवतोस?
होय.
हम्म.
ज्या साईजचा, ज्या कलरचा आणि ज्या डिझाईनचा आपल्याला शर्ट हवा असेल तर त्याचं
तेव्हा शर्टाची डिझाईन बनवायला काय रे?
ए, कालच्या ऑरेंजचा कोड सांग मला जरा.
एडिटिंग या इथं कॉम्प्युटरवरती करण्यात येतं. तुम्ही बघू शकताय कशी ही जर्सी बनवली गेलेली आहे. थोडंसं झूम करून बघा.
हे नाही.
तर प्रिंटिंग झाल्यानंतर आपण कटिंग सेक्शनमध्ये आलेलो आहोत. तर कटिंग सेक्शनमध्ये आपण प्रिंट झालेला हा आपला जो पेपर आहे तर त्याला आपण छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करत आहोत.
हे इकडचं कट कर, पट्टी काढ. म्हणजे आपल्याला सारखं येते.
तर आपले सर्व कटिंग आता रेडी आहेत आणि कटिंग रेडी झाल्यानंतर आपल्याला या
कुठल्या मशीन काय बघायचं आपल्याला आता?
एकशे नऊ आहे.
माहिती द्या काहीतरी.
प्रेस मशीनवरती प्रेस करायला.
मीटर कसं पळते बघ ते. झाप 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 कसं व्हायला दिसाले.
मीटर काय
हा, ते कसं
तर हाय पॉवर असल्यामुळे मीटर
पॉवर जास्त लागते काय?
माहिती आहे, पेपर घे.
जास्त इलेक्ट्रिसिटी कन्झ्युम करत आहे.
अजून दोनशे ते दोनशे दहा यायला पाहिजे टेम्परेचर.
दोनशे दहा.
आहे खालचं दोनशे दहा, वरचं एकशे बारा आहे, वरचं यायला. ए, ही नको वेस्टेज.
हे काय प्लेन कापड असते काय?
तर कापडचं डिझाईन कटिंग करून झाल्यानंतर आपल्याला ह्या प्रेस मशीनच्या खाली असं ठेवून घ्यायचं आहे आणि जे आपण प्रिंट केलेला आहे कागद,
हे काय प्रिंट केलेलं पेपर आहे काय?
हा,
तो डिझाईन किंवा तो कागद या शर्टवरती असा
दाखव की पेपर खाली जरा मला प्रिंटर.
थांब की, असं दाखवायचं नसतं.
व्यवस्थित ठेवून त्याला हायड्रोलिक खाली प्रेस करायचं.
तर ही प्रेस करायची मशीन आहे अशी. त्या हीटनं जो पेपरवरती कलर असतोय किंवा जी प्रिंट असते ती अशी आपल्या कशावरती, कापडावरती येते का?
हम्म.
कुठलं कापड आहे ते?
स्पोर्ट्सवेअर फॅब्रिक. हे कुठे गेले इथले?
ते पेपरवर उठलं.
तर कटिंग केलेलं कापड असं ठेवून घेतात. त्याच्यानंतर ही प्रिंट असते, ज्या डिझाईनची प्रिंट पाहिजे असते ती, आणि ती प्रिंट अशी त्या कापडावरती व्यवस्थित ठेवायची. आणि हे कॉम्प्रेसर आहे इथं. हाय व्होल्टेज हिटिंगमध्ये प्रेस करून आलेलं तुम्ही बघू शकता कशा वाफा निघत आहेत त्याच्यातून.
हे गरम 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 टी शर्ट तयार होऊन आलेला आहे. क्लासच.
आले की. फॅन लाव.
तर मित्रांनो, तुम्हालाही अशाच ऑर्डर द्यायच्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये आपला नंबर ड्रॉप करा.
चल जाऊ.